नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखीच्या भाग 95मध्ये मी आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी जाणार आहे malabar hill येथील प्रसिद्ध असे राजभवनमध्ये. त्यासाठी आम्ही मुंबई CST येथून टॅक्सी पकडली आहे आणि आता 15 ते 20 मिनिटात rajbhavan येथे पोहोचणार आहोत. जाताना मरीन ड्राईव्हचा हा सुंदर समुद्रकिनारा म्हणजेच क्वीन नेकलेस दिसत आहे. तर मित्रांनो, राजभवनमध्ये येण्याचं एक विशेष कारण म्हणजे आज राजभवनमध्ये आहे गुंडी देवी म्हणजेच साखळाई देवीची यात्रा. मित्रांनो, राजभवनमध्ये साखळाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. वर्षातून एकदा हा सुवर्णक्षण येतो, त्यानिमित्ताने देवीचे दर्शन होतेच, त्याचबरोबर आपल्याला राजभवनसुद्धा पाहता येते.
हा पंकज आले दे.
राजभवनमध्ये बाजूला जो समुद्रकिनारा आहे आणि त्याच समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला आहे ते गुंडी देवीचे म्हणजे साखळाई देवीचे सुंदर मंदिर.
मोर आहे, मोर आहे. अरे बसल, देवीचं दर्शन घेऊ आपण.
आणि या मंदिरात विशेष येण्याचं विशेष कारण म्हणजे साखळाई देवीची जत्रा.
चला या. हे आलं का पंकज? हे पोस्ट ऑफिस आहे.
तर मित्रांनो, आपण जेव्हा राजभवनमध्ये येतो तर आपल्याला देवीचे तर दर्शन होतेच, त्याचबरोबर आपल्याला राजभवनसुद्धा पाहता येते आणि छानसा फेरफटकासुद्धा मारता येतो.
हो, पोस्ट ऑफिस आहे. पंकज आला का? नाही का?
मित्रांनो, malabar हिलमधील rajbhavan हे सर्वसामान्यांना जाण्यास बंदी असते, पण वर्षातून असा एक दिवस येतो की आपण rajbhavan पाहू शकतो.
हा, जाऊया ना. नाही, थांब.
तो दिवस म्हणजे साखळाई देवीची यात्रा. चला तर भक्ती प्रवासाला आपण सुरुवात करू.
साहेब, तुम्ही कुठे चाललात?
राजभवनातील श्री गुंडी देवीची यात्रा ही गुरुपौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी ही यात्रा भरते.
ओके. इथं राजभवनची कुठली गुंडी देवी?
मुंबईच्या अनेक भागातून भाविक लोक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि आशीर्वादही घेतात.
हा, गुंडी देवी, गुंडी देवी.
चला तर आता मी आपला जास्त वेळ घेत नाही.
बघ किती मस्त वाटते बघ.
आपण श्री गुंडी देवी म्हणजेच साखळाई देवीच्या यात्रेत आलेल्या भक्तांच्या आनंदात सहभागी होऊ आणि देवीचं दर्शनसुद्धा घेऊ आणि आशीर्वादसुद्धा.
व्ह्यू बघ ना. हे बघ ह्याच्यात बघ. हे मागच्या वेळी पाऊस होता माहिती.
आहात ना ऑनलाईन? चला तर बोला आई माऊलीचा उदो उदो.
हे मागच्या वेळी पाऊस होता माहिती. साहेब, तुम्ही कुठे चाललात?
मी देवीच्या दर्शनाला चाललो.
तसं जायचं सरळ सरळ. हे बघा. हे अटल उद्यान आहे, अटल उद्यान. हा मग समुद्र बघा आहे ना, भारी आहे ना व्ह्यू.
पंकज, हा चमन येतो ना, इथे मोर जातात ना.
मोर पाळलेले आहेत का लोकांनी?
हा हा, पाळलेले आहेत मोर, पाळलेले आहेत तिकडे खास स्पेशली. ए सर धन्यवाद, आम्हाला इथे बोलावलं. जय माता दी. विजय असो rajbhavan. हा, हे असं करायचं नाही ना, नाही ना.
उभा राहा दोघांना तिकडे जा.
अरे आहे ना, हा काय दिसतो ना, का मोर आहे ना. बोला, मागे वळून वळून बोला.
जय माता दी.
हा चमन बाजूला.
तुम्ही माझ्या पाठर होता, माझ्या पाठर होता तुम्ही.
तू तू तू
हे बघा साहेब किती लाईन आहे.
हा नाही, ती होते, कमी होते लगेच दर्शन, जास्त वेळ नाही होत, लगेच होतं दर्शन त्याच्यामध्ये.
तुम्ही गेला तुम्ही कुठे उभे होते?
अरे काय पटकन झालं गेल्या वेळी.
हा.
अपन रुकते हैं, तेरी मम्मी किधर है? मालो रुकते क्या है नारियल पूरा भरेगा.
लाईनीमध्ये उभे आहोत आम्ही, दर्शनाच्या लाईनीत.
हो, तिकडे तिकडे पण देवी. हो.
कमी आणि इकडे गर्दी जास्त आहे.
हा, तिकडे जास्त होत.
काही जण पद्धतशीर काढतात टाकणार ते आता ते.
हा, ते आता वरती झालं. अरे वरती चांगलं आहे. अरे वरती चांगलं आहे.
उतरायचं कुठं वर गेल्यावर
इथूनच उतरायचं. हा, मग आता मागे पण बघ गर्दी झाली, गर्दी.
तुम्ही चालेल लागेल.
हे काढ, दोन मिनिटं. हा, राव बा, राव बा.
येणार असेल तर बघ काय ते बघ, डोळे उघडून बघ जरा.
नंदीचं हे काढलं ना मेन.
वाळकेश्वरला rajbhavan.
तुम्ही चमन काय काढता सारख्या?
अरे नाही बाळा, हा, वरती घेतो बस, वरती घेतो.
हा, वर घ्या.
आपल्याला पॉइंट तरी बघून घ्या.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जाने वाले जय माता दी.
प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, आने वाले जय माता काय चित्रकार नका करू.
आहे ना, हे काय देवीचं येते ना दर्शन, मस्त आलं ना.
ऐक ग.
हा. हम्म.
चला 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 चला. आता पायऱ्या चांगल्या केल्या का? चला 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 चला.
हा, काय तुमच्या आधी काय म्हणून डायरेक्ट बांधू?
मोठी जागा आहे इथे.
नाही नाही, अहो हे हो, वरती एक छोटा अजून एक मंदिर आहे.
नाही ना.
यायला तुमचं हाडूक लय त्रास दिसतो.
चला इकडे या. चला. तुमचं
चला, मागच्या वेळी नव्हती एवढी गर्दी हो. अरे सांभाळून.
पाय समजतो.
असं काय नाही.
चला पटापट घ्या दर्शन.
चला पटापट दर्शन घ्या.
काय समुद्राचा फोटो घ्या.
समुद्राचा फोटो घ्या ना आपण.
इथे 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 खाली खाली.
चला.
फक्त एकदाच हे ओपन असतो. येणार आहेस का? हॅलो.
दोन माणसं बघ. ए अरे
गोलावर वर गोलावर
फुल बघ, फुल फुल. हा चांगलं आलं, मस्त.
हलू नका. कितना प्यारा वादा है इन मतवाली आंखों का, इन मस्ती में डूबे आंखों का हाय है सवाल. हा तुला आवडेल बघ. हा तर घेतच आहे. हा. हे गेले कुठे? चप्पल विप्पल आपल्या मागच्या
आपण घात नाही जो मोबाईल उभं राहिला ना, खालून दिसतोय.
आहे ना, इथून दिसतंय बघ.
बोलते मला नाही सांगितलं.
अरे बाबा आहे ना जागा. अरे मोठे करते बघ, चांगलं आहे का? क्यूट. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांब,
नाही द्या ना लवकर.
थांब एक मिनिट. चला चला चला, परतीचा प्रवास.
आज आमने नरे पाटणकर आपला.
कसा काय?
कसं का रे? अरे पोस्ट ऑफिस आहे हे,
पोस्ट ऑफिस.
पोस्ट ऑफिस आहे.
परिवहन आयुक्त मधले
मग ठीक आहे, मग मशी कर आमची.
बोलायचं नाही रे.
गाडी म्हणून थांबवलं कचऱ्याची गाडी येईल.
दुधाची गाडी, हा कचऱ्याची गाडी म्हणजे दुधाची गाडी. ए कसं हे करतात? हा हा काय करू? फोटो काढू, फोटो काढू.
हे चले.
मोर.
तिला बघितलं तिकडे, तिचं लक्ष नव्हतं माझ्याकडे. तिचं लक्ष नव्हतं. देवीला बघून बाहेर आलो ना, तर मी हिला बघितलं. काय ग, तू नाही मला.
हा जाऊया ना.
लाटायचं ते.
नाही, थांब ना. आणि मग खाऊन टाकला.
ठेवलाय मी.
वडापाव खाऊया ना.
चला पुढे खाऊ.
परतीच्या प्रवासाला चालले होते.
परतीचा प्रवास आहे हा. वडापाव आहे काय आहे? फुकट आहे?
Back to pavilion.
हा ना, पैसे घेऊन आहे ना वडापाव हे.
मुखदर्शन घेऊ ना.
हा, मग बाहेर, अरे बाहेर तो दर्शन घेऊ पण. धन्यवाद माझ्या मम्मी.
हे बघ, या पण बिल्डिंग घर विकतात ना.
मग नको नको.
कंबर मोडून तोपर्यंत कंबर मोडून जाईल तोपर्यंत.
अजून ते हे का?
अरे आता इथे मंदिर.
तिनेच घेऊन आलेली.
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता आपली भेट भटकंती अनोखीच्या भाग 96मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित तर आपलं कुटुंब सुरक्षित. आणि हो, पुढच्या वर्षी गुरुपौर्णिमेनंतर दुसऱ्या मंगळवारी श्री गुंडी देवीची यात्रा म्हणजे साखळाई देवीची यात्रा जेव्हा भरेल तेव्हा सहकुटुंब सहपरिवार आपण राजभवनला भेट द्या आणि देवी आईचं दर्शन घ्या, तिचा आशीर्वाद घ्या आणि राजभवनमध्ये फेरफटका मारा. आणि राजभवनमध्ये फेरफटका मारून बाहेर आला तर गेटच्या बाहेरच आपल्याला 2 मिनटं चालत गेला तर जय मल्हार म्हणजेच आपलं श्री क्षेत्र खंडोबाचं मंदिर आहे, तिथे दर्शन घ्या आणि त्याचा आशीर्वाद घ्या.
घेतला. नको नको.
आता मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट जय मल्हार. आई माऊलीचा उदो उदो.